शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांवरील व्यवस्थापन हे अत्यंत प्रभावी आणि प्रशंसनीय होते. खालील प्रमुख गुणधर्म हे त्यांच्या व्यवस्थापनाची साक्ष देतात. एक. किल्ल्यांची निवड. शिवाजी महाराजांनी किल्ल्यांची निवड करताना अत्यंत विचारपूर्वक आणि रणनीतिक दृष्टिकोन ठेवला होता. त्यांनी केवळ डोंगरी किल्लेच नव्हे, तर सागरी किल्ल्यांचे महत्त्वही ओळखले आणि त्यानुसार त्यांची बांधणी केली. त्यांनी किल्ल्यांच्या स्थानाचे महत्त्व, पाण्याची उपलब्धता, नैसर्गिक संरक्षण आणि शत्रूंना कसा प्रतिकार करता येईल याचा विचार करून किल्ल्यांची निवड केली. दोन. किल्ल्यांची बांधणी आणि दुरुस्ती. शिवाजी महाराजांनी अनेक नवीन किल्ले बांधले आणि जुन्या किल्ल्यांची दुरुस्ती केली. त्यांनी किल्ल्यांच्या बांधकामात उत्कृष्ट अभियंते आणि कारागीर वापरले. किल्ल्यांची तटबंदी मजबूत असावी, पाण्याची व्यवस्था व्यवस्थित असावी, धान्याचे कोठार सुरक्षित असावे आणि सैनिकांसाठी राहण्याची सोय चांगली असावी यावर त्यांनी विशेष लक्ष दिले. तीन. प्रशासकीय व्यवस्था. शिवाजी महाराजांनी प्रत्येक किल्ल्यावर एक विशिष्ट प्रशासकीय रचना तयार केली होती. किल्ल्यावर विविध अधिकारी आणि कर्मचारी यांची नेमणूक केली जात असे. किल्ल्याचा प्रमुख किल्लेदार असे, जो किल्ल्याच्या संरक्षणाची आणि प्रशासनाची जबाबदारी सांभाळत असे. याशिवाय सबनीस, कारखानीस आणि इतर अधिकारी किल्ल्यावरील जमाखर्च, धान्य व्यवस्था आणि इतर कामकाज पाहत असत. चार. सैनिकी व्यवस्था. शिवाजी महाराजांनी किल्ल्यांवर सैनिकांची योग्य व्यवस्था केली होती. किल्ल्यावर पुरेसे सैनिक नेहमी तैनात असत, जे किल्ल्याचे संरक्षण करत आणि शत्रूंना प्रतिकार करत. सैनिकांसाठी शस्त्रास्त्रे, दारुगोळा आणि अन्नाची व्यवस्था व्यवस्थित ठेवलेली असे. सैनिकांचे मनोबल वाढवण्यासाठी त्यांना नियमितपणे प्रशिक्षण दिले जात असे. पाच. गुप्तचर व्यवस्था. शिवाजी महाराजांनी किल्ल्यांवर गुप्तचर व्यवस्थाही तयार केली होती. किल्ल्यावरील गुप्तचर आसपासच्या परिसरातील बातम्या आणि शत्रूंच्या हालचालींची माहिती काढत असत. या माहितीच्या आधारावर शिवाजी महाराज आपल्या पुढील रणनीती ठरवत असत. सहा. पाणी व्यवस्था. शिवाजी महाराजांनी किल्ल्यांवर पाण्याची उत्तम व्यवस्था केली होती. किल्ल्यावर तलाव, विहिरी आणि टाक्या बांधल्या गेल्या, ज्यात पावसाचे पाणी साठवले जात असे. या पाण्यामुळे किल्ल्यावरील लोकांना आणि सैनिकांना पाण्याची कमतरता भासत नसे. सात. धान्य व्यवस्था. शिवाजी महाराजांनी किल्ल्यांवर धान्याची व्यवस्थाही चोख ठेवली होती. किल्ल्यावर धान्याचे मोठे कोठार बांधले जात असे, ज्यात पुरेसा धान्यसाठा जमा ठेवला जात असे. त्यामुळे किल्ल्यावर दीर्घकाळ वेढा पडला तरी अन्नाची कमतरता भासत नसे. शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांवरील व्यवस्थापनामुळे मराठा साम्राज्याची सुरक्षितता सुनिश्चित झाली. त्यांच्या व्यवस्थापनाचे आजही उदाहरण दिले जाते.